सर्वांना नमस्कार. तुम्हाला तुमच्या मनात असणाऱ्या कल्पनांना प्रत्यक्षात उतरताना बघायचंय, तुमच्या सर्जनशीलतेला अधिक वाव द्यायचा आहे, तर मग हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. आपल्या ठाण्यातील मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या डिजिटल लायब्ररीत असलेले 3D printer हे तुम्हा सदस्यांच्या मनात असणाऱ्या संकल्पना जिवंत करण्यास नक्कीच मदतपूर्ण राहील. या तंत्रज्ञानाचा आविष्कार तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवताना आम्हालाही खूप खूप आनंद होत आहे. हे तंत्रज्ञान विशेषतः आपल्या तरुण वर्गाच्या बुद्धीला चौकटीबाहेर विचार करण्यास प्रेरित करते, तसेच त्यांच्या मनात असणाऱ्या नवनवीन संकल्पनांना मूर्त रूप देते. आजच्या काळात शिक्षण क्षेत्रात आघाडीवर असणाऱ्या विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित या विषयात प्रावीण्य मिळवण्यात याचा विशेष उपयोग होऊ शकतो. यातून प्रत्यक्षात उतरणाऱ्या मॉडेलद्वारे तरुण वर्ग आणखी प्रगत होऊ शकतो किंवा विचारात प्रगल्भता आणू शकतो. या तंत्रज्ञानाच्या मदतीने उद्योजकतेत वाढ होऊन अनेक तरुणांचे भविष्य हे उज्ज्वल होऊ शकते. फक्त विद्यार्थी आणि तरुणच नाही, तर समाजातील सर्व घटकांना या तंत्रज्ञानाची मदत होऊ शकते. त्यासाठी फक्त गरज आहे ती तुमच्यामध्ये याचे शिक्षण घेण्याची आवड निर्माण होण्याची. चला तर मग आजच मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या संगणकीकृत अभ्यासिका अर्थात डिजिटल लायब्ररीशी संपर्क साधून आपले एक पाऊल प्रगतीच्या दिशेने नेऊया. धन्यवाद.